आयोजित केलेला गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले तब्बल 500 बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ आजच्या मैदानामध्ये 50 फेरे झाले, त्याचबरोबर सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आत्ता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी कुमारी दुर्वा अक्षय मत्रे, आकाश शेठ मत्रे, शंतनू गोळे आणि राणा रवी ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुर्वा अक्षय मत्रे, आकाश मत्रे, शंतनू गोळे, राणा रणवीर ग्रुप मुळशी यांचा उरालाचा बादशाह राणा पाला आणि जबीला समीर शेठ वडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा भोला शंकर, भोला शंकर आणि राणा आजच्या ज्योतिबा काटे उत्सव या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी हॉटेल ग्रँड पुरंदर, कुमारी दुर्वा दीपक सेठ घाटे पठारवाडी आणि सरपंच राजाभाऊ मारणे, देवाभाऊराव ग्रुप उरवडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आज या मैदानामध्ये मालकासाठी पाहिला असा हॉटेल ग्रँड पुरंदर दुर्वा दीपक घाटे पठारवाडी यांचा पुरंदर पाला आणि उजवीला पाला सरपंच राजाभाऊ मारणे, देवा बावड्या ग्रुप पुरवडे मुळशी यांचा सर्जा, सर्जा आणि पुरंदर आजच्या ज्योतिबा काटेबारस उत्सवातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
गुळूंचे कर्नलवाडीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या नामवंत मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थ मूव्हर्स अँड सप्लायर्स प्रदीप नाना निगडे गुळूंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या वासरानं आपल्या मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रावर आदत वयामध्ये केलं आणि अजून सुद्धा करतोय असा कैलासवासी प्रदीप नाना निगडे, श्रीराम अर्थ मूव्हर्स अँड सप्लायर्स गुरुंचे यांचा या ठिकाणी डावीला शाहीर पाला आणि उजवीला कुमारी स्वरा मुरावले कनेरकेरकरांचा माणिकराव, माणिकराव आणि शाहीर आजच्या ज्योतिर्लिंग उत्सवातील काटेबारस उत्सवातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कुमारी आरोही दादा भगत राजुरी पुरंदर केसरी राजुरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि भैरवनाथ प्रसन्न आरोही दादा भगत राजुरी पुरंदर या नावावरती नशीब आजमावलं आणि फायनलसाठी चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पाहिली. प्रथमेश वैभव शेठ मुठे कोलगाव बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरा भगवान शेठ लवटे यांचा उजवीला महबूब पारा आणि पब्लिकनं पारा प्रताप शेठ लाले रोशन लाले खोपोली आजनू झरे यांचा बच्चा बच्चा आणि महबूब आजच्या ज्योतिर्लिंग यात्रा उत्सव काटेबारस मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी संकेत पाटील मुरू कुमारी सर्वज्ञ हवालदार गायकवाड वडकी साहेबराव तात्या गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव दादा गायकवाड वडकी, पुणेकरांचा हरण्या पारा आणि त्या जोडीला शौर्य संग्रामसिंह उदयसिंह पाटील उगलेवाडी कराड यांचा तेजाबाई तेजाबाई आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा ज्योतिर्लिंगोत्सव आणि काटेबारस उत्सवातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुळूंचे कर्नलवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक या क्रमांकांसाठी दोन गाड्यामध्ये खरोखर काटा किर्र अशी लढत झाली. त्याकरता पंचांनी या ठिकाणी दोन्ही क्रमांक दोन्ही गाड्यांना समान वाटून देण्याचं ठरवलं. आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेले दोन्ही गाडी बघा. पुरंदर केसरी पैलवान राहुलदादा जगताप, अतुलदादा जगताप सासवा आणि बिरदेव प्रसन्न राजू सेठ मसाळ खेड धनश्री पवार वागदरवाडी या दोन्ही गाड्यांचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 2 वरती पुरंदर केसरी पैलवान राहुलदादा जगताप सासवा यांचा महाराष्ट्र हिंद केसरी कन्हैया पाला आणि त्या जोडीला आकाश शेठ बर्गे सस्तेवाडी आर्यन नलवडे वाडी सातारा यांचा नकऱ्या पाला आणि त्याचबरोबर तास क्रमांक 3 वरती 1 आणि 2 साठी गाडी पाहिली. ज्यांच्या नावावरती नशिबा जमवलं ते बिरदेव प्रसन्न राजू शेठ मासाळ खेड धनश्री पवार वाघरवाडी अशी सुंदर गाडी पाहिली. 3 वरती समीर शेठ गोयल मोठा गाव, अमर जाधव बारामती, आटील ड्रायव्हर तामकाना यांचा भोला शेठ आणि त्या जोडीला पाला साई सागर पुणे बारामती यांचा पक्षा पक्ष आणि भोला आणि पुरंदर केसरी राहुल जगताप सासवडकरांचा कन्हैया आणि सातारकरांचा नकऱ्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 1 आणि 2 नंबरचे विभागून बक्षीस ठरले. त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन.
पुन्हा एकदा सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ गुळूंचे कर्नलवाडी, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुका, अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.